नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिनभाऊ जगताप यांनी अनागोंदी शिक्षण विभागाला फटकारले. श्रीगोंदा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी राणीताई फराटे यांच्यासमोर शिक्षक खाजगी क्लास धारकांकडून पैसे खात असल्याचा आरोप करत या विभागाच्या ढिसाळ कारभारावर प्रहार करताना ते म्हणाले.
तुम्हाला पण माहिती आहे, आठवी करता मागच्याच वर्षी आपण भांडलो किती, मी किती कागद फिरवले, काय फिरवले. दीपक, किती वेळ लागला फिरायला? पुण्याला गेलता ना तू कागद घेऊन परत?
कुठलं प्रशासनाचं लक्ष नाही ना गट शिक्षण अधिकाऱ्याचे ना केंद्र प्रमुख तर आजच भेटले, आजच ते यांनी गट शिक्षण अधिकारी.
तुम्ही पत्रकार असले तर बोले, मी एलिगेशन स्वतः घेतो, तुम्ही माझी वैयक्तिक बाईट घे. माझं म्हणणं आहे की तुम्ही हे प्रायव्हेट शाळा चालवण्याकरता हे सगळेजण पैसे खातेत आणि शिक्षकांचं बिलकुल लक्ष नाही. शिक्षक सुद्धा यांचे पगार लाख लाख रुपये पगार आहेत. या ठिकाणी शिक्षकांचे पगार असून सुद्धा हे कोणाचे लक्ष नाही शिक्षकांचे. द्विशिक्षकी शाळा ज्या एवढ्या गावांमध्ये ते सगळ्या बंद करा. इथं शिक्षक आळीपाळीने सुट्टीवर जातात. मग दोन शिक्षकांचं जर का शाळा चालत असेल, तुम्ही शासनाचे पैसे आणि गोरगरीब जनतेचे पैसे काय बाहेर घालता? यांना शिकवायचे नसेल तर यांनी येऊन पत्र देऊन टाका की आम्हाला नको म्हणून. लाख लाख रुपये पगार तिथं आणि आळीपाळीने हे कोणतेही शिक्षक लोक थांबत नाहीत तिथं. माझं म्हणणं आहे की माझ्या गटामधल्या सगळ्या शाळा जेवढ्या पण सातवीच्या आतमध्ये आहेत, चौथीच्या पुढे जेवढ्या पण शाळा नाहीये त्या सगळ्या शाळा तुम्ही एकत्रीकरण करा. त्याला काय आहे तुमचा शब्द तो सामुदायिक समूह शिक्षण व्यवस्था,
त्यांना पद्धत नाही आपण.
समूह शिक्षण करा आणि त्याच्यातून काय करा की ते सगळे शाळा एकत्र करून तुम्हाला दोनच शिक्षकांची गरज आहे. म्हणजे माझ्या गटातल्या तुम्हाला सांगतो फक्त 3 गावांनी शाळा सातवीपर्यंत आहेत. एक आहे रुईखेल, दुसरी गोष्ट आज बनपिंपरी आम्ही आज बंद करून टाकली, त्याच्यानंतर हे बांगाडा आणि त्याच्यानंतर पिसुराकांड. एवढ्या शिक्षकांमध्ये तिथं 5 शिक्षक कमी आहेत, तर बनपिंपरीतला एकही शिक्षक तिथे ठेवू नका. तुमचे तालुक्यातले शिक्षण पुढारी मला नकोय. आमच्या इथं आम्ही पुढाकार करायला राजकारण करायला खूप पुढारी आहेत. आमच्या प्रत्येक गावात राजकारणी आहेत, हे सरपंच आहेत, तिथं प्रत्येक गावचे सरपंच उभे आहेत. याला आम्हाला अजून एक सरपंच नाही घ्यायचा, ते राळेगणचे वैयक्तिक आहेत, त्यांना राजकारण करायचं त्यांना त्यांच्या घरी पाठवून द्या, त्यांना मुक्त करा त्यांच्या
गावकरी सर, वस्ती शाळेचे हे
त्यांना त्यांच्या कार्यातून मुक्त करा. आणि तुम्हाला आम्ही आता इथं जीबी नाहीये त्याच्यामुळे आम्हाला हे करता येत नाही, आता मी जर कार्य मुक्त केला असतं त्यांना. आणि तुम्हाला मला एक सांगा, तुम्हाला प्रायोरिटीनी एखादा शिक्षक काय पेट शिक्षक आहे तुमचा पाळायला घेतो, मग 7-7 8 वर्ष एका जागेवर एक माणूस होतो, काय कारण नाही. बाकी शिक्षकाला आम्ही ठेवा म्हणले तरी तुमचं झेडपी ठेवत नाही. आणि एक राजकारणी पुढारी तिथं ठेवलाय, 4 वेळा आम्ही मिटिंगला बोललो, एकदा पण मिटिंगला हजर नाही. ते सरपंचांची काही इज्जत बिज्जत आहे का नाही?
हो, बंद केली.
कशा करता पाहिजे तुम्हाला तो तालुक्यामध्ये? बाकीच्या शिक्षकांना कोणाला साधी निश्चित शिफारस बदली करायची, त्यांच्यात इंटरनल बदली करा तरी सुद्धा तुम्हाला वेळ नाहीये. त्यांना अकोल्याला बदली करा सगळ्यांना. आणि आमच्या इथल्या मुख्याध्यापकांमुळे आज ही परिस्थिती झाली, एका दिवसात 3 वर्गाचे दाखले आम्हाला द्यावे लागले. 5 वर्ष आम्ही आत होतो.
सकाळ मॅडम 8वीपर्यंत शाळा होती आमची, आज बंद केली.
एका दिवसात 5 चौथीवर आली.
लोक ऐकनातच ना, लोक बोंबला बोंब बोलायला लागले ना.
अहो हे शिक्षक तुमच्या आल्यानंतर सांगतात बोली इथं आम्हाला काय पुढचं शिकवता येणार नाही, तुम्ही ते बंद करा. अहो द्विशिक्षकी शाळांमध्ये इतकं सोपं आहे, आज यांनी सुट्टीवर राहायचं, उद्या त्यांनी सुट्टीवर राहायचं. मग एका गावात काय तुम्हाला 2-2 शाळा लागतात, 4-4 शाळा लागतात, 20च्या पुढे पट नाही ते 2 शाळा सगळे एकत्र केलं. तुमच्या यांची कॅपॅसिटी आज एका वर्गाला 25-25 आणि प्रायव्हेट शाळेमध्ये 70-70 पर्यंत विद्यार्थी, पगार त्यांना झेडपी देते ना. मग तुम्हाला जर प्रायव्हेट शाळा ठेवायची, हे सुद्धा सगळं प्रायव्हेट करा, बंद करून टाका ना, पहिलीपासून त्यांना परवानगी द्या.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news shrigonda.